म्हणलं की ईडी जी कारवाया करतात ना ते संविधान आणि संघराज्य रचनेच्या त्याचं उल्लंघन आहे.
मला असं वाटतं वारंवार हीच भूमिका आम्ही मांडत आलेलो आहोत. ईडी मनमानी करते, केंद्र सरकारच्या दबावाखाली काम करते. ज्या पद्धतीनं अटक करणं, अटक केल्यानंतर वर्ष वर्ष दोन दोन वर्ष जामीन न देण्यासाठी प्रयत्न करणं आणि या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर ईडी ही केंद्र सरकारची बटीक झालेली आहे आणि सुप्रीम कोर्टाने याच्याविषयी भूमिका मांडली. मला असं वाटतं याचं स्वागत सगळ्यांनाच केलं पाहिजे.
सर, अंदाज समितीवरती जे काही आरोप झालेले आहेत धुळ्यामध्ये पैसे घेण्याचे, त्यावरून सी एम साहेबांनी सांगितलं की आम्ही एस आय टी लावलेली आहे, पण ते पारदर्शी तपास होईल का या संदर्भात?
हे पहा, हे तर सत्य आहे की अंदाज समितीचा दौरा आहे, तिथं काही रक्कम कोट्यवधी रुपयाची रक्कम सापडलेली, ही रक्कम का आली, कोणी आणली, रूम कोणाची होती. आता मी इथं या रूममध्ये राहिलेलो आहे तर इथली जबाबदारी माझी आहे. या रूममध्ये काही असेल तर इथली जबाबदारी माझी आहे. मला असं वाटतं त्याच्यामुळे ज्याची रूम असेल त्याची ती जबाबदारी, त्याला सगळ्यात आधी अटक केलं पाहिजे, या व्यक्तीला सगळ्यात आधी अटक केली पाहिजे, मग सत्यता बाहेर येईल. एस आय टी होत असतात, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष त्याच्या चौकशा चालत असतात, लोक विसरत असतात आणि म्हणून त्वरित सगळ्यात आधी इमिजिएट कारवाई, ज्याची रूम होती त्याला अटक केली पाहिजे, सगळ्यात पहिली भूमिका आम्ही ठेवलेली आहे.
अर्जुन खोतकर असं म्हणतायत की आमचा काही त्याच्यामध्ये रोल नाही, आम्हाला बदनाम करण्यासाठी हे षडयंत्र आहे.
हे बा, अर्जुन खोतकर काय म्हणतात मला माहिती नाही, पण ही रूम कोणाची होती उद्या मला सांगा. ही माझी रूम आहे, माझ्या रूममध्ये काही कसं असू शकतं? असेल तर मी यायच्या आधी आणून कोणी ठेवलं का? समजा ठीक आहे, त्याला माझं मी त्याला माझं नाही मी म्हणेल, मग मी यायच्या आधी कोणी ठेवलं का इथल्या अधिकाऱ्यांनी कोणी काय हे पण बघितलं पाहिजे ना. आता हे दुनिया आहे, सी सी टी व्ही आहेत, कुठून कुठून काय काय येतं, सगळ्या गोष्टी स्पष्ट होतात. त्याच्यामुळे अर्जुन खोतकर जरी म्हटले असेल तर अर्जुन खोतकर त्या कमिटीचे चेअरमन आहेत. ती कमिटी त्या गेस्ट हाऊसला थांबणार होती आणि त्या गेस्ट हाऊसला हा पैसा सापडलेला आहे, त्यामुळं या पैशाचा संबंध या समितीच्या दौऱ्याशी आहे.
फडणवीस वाचवत आहेत का खोतकरांना?
बीडचं बी बीड बीडमध्ये सहाशे सहाशे कर्मचाऱ्यांना बदल्या झाल्या बीडला बीडला
फडणवीस वाचवत आहेत का अर्जुन खोतकर खोतकरांना?
मला वाटतं एक एक विषय घ्या तुम्ही.
अर्जुन खोतकरांना फडणवीस वाचवत आहेत का?
बीड
मी कोणाच्याही विषयी व्यक्तिगत बोलणार नाही, परंतु अशा पद्धतीनं कोणत्याही समितीमध्ये माल प्रॅक्टिस होत असेल, भ्रष्टाचार होत असेल तर अशा समितीच्या जे काही कार्यवाही आहे त्याची चौकशी झाली पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे.
सर, बीडला सहाशे कर्म पोलीस कर्मचाऱ्याच्या बदल्या झाल्या.
तर संभाजी भिडे
रुटीन प्रोसेस आहे प्रशासकीय. मला असं वाटतं जर बीडच्या एस पीनं त्या चांगल्या पद्धतीनं केल्या असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे.
साहेब, संभाजी भिडे असं म्हणतात की सहा जून शिवराज्याभिषेक तारखेनुसार न होता तिथीनुसार व्हावा आणि वाघ्या कुत कुत्र्याचा पुतळा सुद्धा हटवण्यात यावा. इतिहास संशोधक हा हा हटवू नका, इतिहास संशोधक सोयीचं बोलतात.
थोडं पुढे.
हे पहा, तिथीविषयी तर आमचंही म्हणणं तेच आहे की शेवटी तारखा आणि तिथीमध्ये फरक आहे. तिथी इतिहास असेल, भूगोल असेल, याच्यातून प्रतीत होत असतात, तारखा काही त्याच्यातून प्रतीत होत नसतात. या भूमिकेविषयी आमचा काही मला वाटतं वाद असेल काय नाही, परंतु वाघ्या कुत्र्याच्या विषयी जे काही असेल ते इतिहास संशोधकांनीच निर्णय घेतला पाहिजे. मी किंवा संभाजी भिडेंनी कोणी निर्णय घेण्याची गरज नाही.
सर, हिंदी में वैष्णवी वैष्णवी
मी नाशिकचा बाल.
एक मिनिट, पूर्ण मराठी होऊन जाऊ द्या.
साहेब, अवकाळी पावसामुळे अतिवृष्टी झालेली आहे, शेतकऱ्यांचे अद्याप पंचनामे झाले नाही, काय सरकार?
मराठीमध्ये हां चला.
<laughs> शब्द अवकाळी पावसामुळे अतिवृष्टी झाली म्हणजे नाही, असं नाही शब्द तो.
नाही, अवकाळी पावसामुळे नुकसान झाले.
अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे. या राज्यामध्ये जवळपास पंचावन्न हजार हेक्टर क्षेत्रावर नुकसान झालेलं आहे. राज्य सरकारने याच्याविषयी कोणती पावलं उचलणे नाही. मला असं वाटतं ज्या पद्धतीनं अवकाळी पाऊस झाला याच्यातून जे नुकसान झालेलं आहे याला नुकसान भरपाई करण्यासाठी सरकारने त्वरित पंचनामे करण्याचे आदेश दिले पाहिजे आणि याला नुकसान भरपाई जाहीर केली पाहिजे.
साहेब, वैष्णवी हगवणे प्रकरणात शेवटी सासऱ्याला आज अटक करण्यात आलेली आहे.
उशीर झालेला आहे, मला वाटतं अशा प्रवृत्ती नुसते अटक नाही तर ठेचून काढल्या पाहिजे असं मला तरी वाटतं.
सर, शिवसैनिक त्या सुषमा अंधारे म्हणतायत की स्वतःहून आरोपी आलेत की पोलिसांनी त्यांना अटक केली.
sir, Hindi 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 Hindi.
ठीक आहे, आता त्या बोलल्या.
Sir, Hindi Hindi Hindi.